महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
आदरणीय तहसीलदार साहेब, माजी आमदार आदरणीय दीपक आबा, चेतनसिंह केदार साहेब, डॉक्टर अनिकेत देशमुख, व्यासपीठावरले सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, अधिकारी, नेते मंडळी, सर्व जमलेले माजी सैनिक, बलिदान दिलेल्या हुतात्म्यांच्या वारस पत्नी, जमलेले सांगोला आणि तालुक्यातून नगरीतून सर्व नागरिक, आज आपण 77वा स्वातंत्र्याचा वर्धापन दिन साजरा करीत आहोत. जगाच्या पाठीवर अनेक देश स्वतंत्र झाले. भारत देश असा आहे, या देशाची स्वातंत्र्याची चळवळ होऊन पुढे या जगात जवळपास 49 देशांनी भारत देशाची चळवळ आणि स्वातंत्र्याचा इतिहास याचा दाखला घेऊन स्वतःला स्वातंत्र्य मिळवलं. आज 1885 सालच्या क्रांतिसिंह टोपेपासून ते भगतसिंग, मदनलाल, राजगुरू, कुमार शिरीष अशा अनेक आणि एका बाजूनं स्वतःला धरती मातेला रक्त सांडून बलिदान देत, दुसऱ्या बाजूला महात्मा गांधींची अहिंसेची चळवळ एवढी व्यापक झाली, इंग्रजांना या देशात राहणं मुश्किल करून सोडलं आणि आपल्याला 15 ऑगस्ट 47ला स्वातंत्र्य मिळालं. अखंडप्राय असलेला देश महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजघटनेनं आपल्याला करून दिला. 300-350 संस्थानिकाचं राज्य चालत असलेला हा देश सार्वभौम देश बनला आणि सर्व देश, सर्व देशाची जनता एका तिरंगी झेंड्याखाली आली आणि हे स्वातंत्र्य आज अबाधित आहे. त्या स्वातंत्र्याला केसा एवढा कुठं धक्का आजपर्यंत लागलेला नाही. माणदेशाचे महाकवी ग. दी. माडगुळकरांनी या स्वातंत्र्याचं केलेलं वर्णन हे संपूर्ण देशाच्या जनतेला बरंच काही सांगून जाते. हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. चंद्र आणि सूर्य जोपर्यंत आकाशात आहे तोपर्यंत हा तिरंगा झेंडा फडकत राहणार आहे. हे स्वातंत्र्य तुमचं माझं अबाधित राहणार आहे. अनेक पंथ, अनेक जाती, हजाराच्या वर न मोजता येणाऱ्या जाती या देशात, अनेक भाषा, अगणित भाषेचा देश, अनेक धर्मांचा देश. पण हा देश सगळं काही स्वतःचं बाजूला ठेवून ह्या देशासाठी एकजुटीनं आज काम करताना दिसतो. प्रगतीपथावर झेपवणारा भारत देश हा जगात गतिमानतेनं प्रगतीकडे चाललेला आहे आणि ते केवळ आणि केवळ या देशाच्या 140 कोटी जनतेनं हे स्वातंत्र्य अबाधित ठेवलं आणि त्याचमुळं हा देश आपला गतिमानतेनं प्रगतीकडे निघालेला आहे. महासत्ता हे आपल्या सर्वांचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न निश्चितपणानं साकार होणार आहे. कारण या देशात अनेक देश लोकशाहीचे आहेत, अनेक देश, परंतु सर्व पक्षीय, कोणत्याही पक्षाला या देशात परवानगी, कोणत्याही राजकारणाच्या धारेला या देशात परवानगी अशी असताना इंग्लंड द्विपक्षीय लोकशाहीची राजवट, अमेरिका द्विपक्षीय लोकशाहीची राजवट, पण आपल्यात असंख्य पक्ष आहेत, चिन्ह अपुरी पडायला लागले एवढे पक्ष आहेत आपल्यात, पण तरीही हा देश लोकशाहीनं आजपर्यंत चालत आला, चंद्र सूर्य असेपर्यंत चालत राहणार. आज संपूर्ण देशाच्या जनतेची काश्मीरपासून कन्याकुमारीपासून आणि कलकत्त्यापासून गुजरातच्या सौराष्ट्रापर्यंत अखंड देश स्वाभिमानानं अभिमानानं ताठ हा तिरंगी झेंडा लहरताना बघत आहे आणि हे फक्त सर्वसामान्य जनतेमुळे आणि म्हणून स्वातंत्र्य जनतेच्या हाती आहे, हे निश्चितपणे टिकून राहील अशी या दिवसाच्या निमित्तानं मी तुम्हा सर्वांच्या साक्षीने अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्याच्या माझ्या शुभेच्छा, सर्व माजी सैनिकांना शुभेच्छा. तुमचं सर्वांचं अविरत देशासाठीचं कष्ट आम्ही विसरणार नाही, हे आमच्या स्मरणात आहे. वीर माता भगिनींचे बलिदान त्यांच्या कुटुंबात झाले हेही आमच्या स्मरणात आहे. त्याही स्मरणाला तुम्हालाही सर्वांना एक सॅल्यूट देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.